रस्ता काँक्रिटीकरण ड्रेनेजचे काम सुरू आहे. मात्र यामुळे स्थानिक रहिवासी, शाळेचे विद्यार्थी, हॉस्पिटल यांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागतंय. पालिकेचे संथ गतीने काम सुरू आहे. सुरू असलेल्या कामांमुळे अनेक अपघात देखील घडत आहेत. दरम्यान या परिस्थितीमध्ये नागरिकांना नेमकं कोणकोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतंय ते जाणून घेऊयात.
मुंबईतील पश्चिम उपनगरात सध्या पालिका प्रशासनाची विविध कामं सुरू आहे. मग रस्त्याचं रुंदीकरण असेल, सिमेंटचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण असेल, गटाराची कामं असेल, मात्र ही सर्व कामं दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण होणे अपेक्षित असतात. मात्र अशी कामं एक ते दीड वर्षामध्ये उलटून देखील अद्यापही पूर्ण झाले नाही असा चित्र सध्या तरी पाहायला मिळतं. goregaon चा जो goregaon पूर्व येथे असलेला जो जो गोकुलधाम सोसायटी जो अख्खा संपूर्ण एरिया, या संपूर्ण एरियामध्ये सध्या आपण पाहू शकतो मागे जे चित्र आहे या संपूर्ण पाहू शकतो सध्या तरी इकडे ड्रेनेजच्या लाईनीचं काम सुरू आहे. मात्र हे काम एक ते दीड वर्षापासून सुरू आहे असं स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. आपण इकडे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी बातचीत करू. ताई, काय सांगाल, हे काम सर्व कधीपासून सुरू आहे?
हे काम जवळजवळ दीड वर्ष नव्हे तर दोन वर्षापासून सुरू आहे. अर्थात मागच्या पावसाळा सुद्धा आम्ही असाच काढला. इथे चिखल झाला होता, इथे किती जण वृद्ध वयोवृद्ध पडले, इथे बाई किती सरकल्या, कायमचं फ्रॅक्चर झालेले पाय पाय पण इथे आहेत. असे दीड दोन वर्ष झाली, परंतु ह्यांच्या कामाचा अजून आम्हाला अंतच दिसत नाहीये.
या मागच्या दोन वर्षामध्ये जे काम आहे ते प्रलंबित आहे, त्यामुळे अद्याप आतापर्यंत किती अपघात तुम्ही पाहिले?
भरपूर. काल काल पण माझ्यात एकतच झालेलं आहे, एक बाई पडली, तिला फ्रॅक्चर झालं आणि परत नेताही येत नाही, म्हणजे उचलून तरी कसं नेणार? हॉस्पिटल जवळ आहे पण ॲम्ब्युलन्स राहतं एका टोकाला, इकडून आली तर ह्या टोकाला आहे, नेणार कसं? उचलून न्यावं लागतं. आणि रोजची लोक वॉकिंग करणारी पण आहेत, रस्त्याला लाईट नाही आहे आणि हे खड्डे, चालायचं कसं हा प्रश्न मोठा झालेला आहे. आणि आम्ही इथं बाजूला बिल्डिंगला राहते, आम्ही रोज हे रोजचं हे आम्हाला त्रास सहन करावा लागतोय.
नक्कीच आपण नक्कीच आपण पाहिलं पालिका प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे या संपूर्ण goregaon येथील गोकुलधाममध्ये राहणाऱ्या नागरिकांना अनेक त्रासांचा हा सामना करावा लागतोय. मात्र या संपूर्ण कामाला अजून किती वेळ जाणार आणि पालिका प्रशासन हे काम लवकरात लवकर पूर्ण करणार की नाही हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन कवितासह मी रिद्धेश आतेम, पुढारी.